झालं काय जी काकू? आ मसाले भात झाला अन पुरी गिरी झाल्याच आहे आता आणि खीरही झाली आणि भाजी आ वाटत आहे झाल्यासारखा.
तेच पाहून राहिली हो बाई, झालेलाच आहे, थोडासा टच आहे. मग काय नाही, तो कचर कचर लागते जर थोडासा कच्चा राहिला तर. होऊ दे ना आता थोडासा. गाण्याचे भेंडा खेळा मग आता. हा भात होईपर्यंत तैवरी टाइमपासही होऊन जाते. भुकाय लागले तैवरी गाणे खेळ ना, गाणे खेळू ना गाण्याचे भेंड्या. आ का लंगडी खेळता लंगडी?
आम्हाला लंगडी गिंगडी काय ले व चंदा, <laughs> पडून गिडून जाऊ ना आपण. एखादी आपटलं की पडलं तर फालतू हड्डी मड्डी मोडून जाईन बिचारी लंगडी खेळता खेळता. आ आणि इथं कुठं जागा आहे व लंगडी खेळायला?
मग फुगडी खेळू नाही तर फुगडी खेळता का? आज तर हिले मोठं खेळाचं सुचून राहिलं बाई चंदाले. आ हो व, चंदा, आ हे खेळू काय ते खेळू का करून राहिली. आ आता एवढ्या दिवसाच्या बाद बाहेर निघाली बाई. आ ही रोशनी गेली तसा मामाच्या घरी, मामानं मामी घेऊन गेले तिले एक दोन दिवसासाठी. आता चला बा म्हटलं, आता थोडी फ्री आहे मी तर म्हणून तर आली तुमच्यासोबत, नाही तर मी काय येत होती बाई, माय जमतच नव्हतं. आ नवीन वर्षाची पार्टी बाप्पा.
अहो मी नव्हती करत. आता आपल्या घरचा कार्यक्रम आले किती दिवस झाले, एक दिवस झाला फक्त कालचा. तर काय बा म्हटलं अजून तेच तेच बाया मोठ्या मांग लागले. हे अंता तर लयच मांग लागली होती. चाल नव 300-300 रुपये काढू नव आपण. आ चाल नव चाल नव चाल नव निर्मलाबाई काहून अशी करतव, मग कोणता वेळ भेटते हो आपल्याला, 12 महिने कामच राहते कामच राहते अशी करी बाई. चला बा म्हटलं मग काढले तीनच 300-300 रुपये आणि चला म्हटलं पुऱ्या बासुंदी आणि मसाले भात करू म्हटलं मस्त.
नाही बरं केलं हो, बरं केलं, चांगली गोष्ट आहे ना. आणि ते वावरात ठेवलं, मस्त केलं बाई. हा मस्त केलं. कौसुबाई तुम्ही काऊन मागायची उभे, ये ना इकडं बस ना.
हो, काय हो बाई, उभं राहू राहू उभं राहू राहू सारी पाठ दुखून गेली मॅम, कैची बसूनच आहे. तुम्ही लोक कामही नाही करू देत बाई मले. हा काम करू द्याले.
राहू दे आता, काय करता एवढं, कोणतं एवढ्या जणी आहे तर काही तेवढं हे नाही. भात तर मीनच बनवले, पुऱ्या आपल्या छायानं काढल्या. बरं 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 बरं. हा मस्त काम करते बाई छाया, बोलणारही आहे ना काम करणारही आहे बाई. हा. <laughs>
काकू सगळ्या गोष्टीतच पाहिजे, सगळ्याच गोष्टीत पाहिजे, करणारही पाहिजे आणि बोलणारही पाहिजे. मग चुपचाप चुपचाप राहून कुठं होते जी? आता गरीब गिरीब राहिलं गेलं ना बर सर्व फायदा उचलते आपले. मग आपण नाही आहे बा, आपण टचकन बोलू नाही देतो आणि करायलाही मागं पुढं पाहत नाही.
हो, घरी मग कटकट कटकट करून करते साऱ्या गोष्टी आणि म्हणते कोराली मांग पाहत नाही. काय बाई खोटारडी आहे हो हे एक नंबरची. हा छाई माईवाली सून भल्लीच अज्जत आहे बाई. हा खोटी एवढी बोलते का बापा बापा.
शकुनी बाई, आजी तुमच्या सुनेला ऐकू जाईल ना.
जाऊ दे, जाते तर गेलं काय व तिला ऐकू, नाही तर काढून माई इथं सटक बापा.
नाही नाही, गेलं गेलं नाही म्हणा, गेलं असतं तर पाहिलं असतं तुमच्याकडे डोळे कारू कारू तिनं तर. खेळ ना मग गाणे खेळता म्हणता ना, खेळा ना मग गाणे. हा गाण्याचे भेंडा खेळा ना मग. बसतो बापा मी, माय पाय दुखून गेले. ये ना जी कौसुबाई, ये ना बस ना.
घे बाप्पा, बसली, बस, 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 बस. घे बाप्पा, बसली. अहो, लय पाठ दुखून राहिली व. काहून तर म्हणून उभी होऊन राहिली होती. थोडीशी हे करतो म्हटलं सरई पाठ. जाऊ दे, बसली. केवढ्या जोरात मुंगी चावली बाई मले पायाले. नाही वा, मुंग्या गिंग्या नसन वा, काही पाखरू माखरू असन, मुंग्या नाही आहे इथं तसा. मुंग्या नाही आहे ना बिचारे. हा, काय माहित का बिचारे काहीतरी चावलं कचकन आणि दिसलंही नाही.
जे पाखरू माखरूस असन अन उडून गेलं असन. खेळता का मग गाणे? गाणे खेळता का? आ? खेळता काय, खेळता काय म्हणता हो तू गंगा? आणि त्या दिवशी पोरीच्या ह्याच्यात एकही गाणं म्हणलं नाही. निर्मलाबाईनं तरी म्हणलं. आम्हाला येतच नाही बिचारे, काहीतरी म्हणतो. आ, कशी तरी. असं कर ना वा, सगळ्या जणी एक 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 गाणं म्हणा, गाण्याच्या भेंड्या नाही खेळू. वरी भातही शिजून जाते, हाय का नाही? हो, तसं करू गड्या. नो मग बबिता, तूच म्हण. माय आवडीचं गाणं म्हणू काय मी?
<laughs> अहो, म्हण ना वा, कोणतंही गाणं म्हण. इथं आज फ्रीच आहे, असं काही नाही का पाळण्यातलेच गाणे म्हणायचे बा म्हणून. कोणतंही म्हण व बबिता. <laughs>
जी था तो जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
हे कोणतं गाणं म्हणलं होतं ना बबिता?
म्हणलं बाई, बाई मले अजय देवगण लय आवडते मला लहानपणापासूनच, म्हणून म्हणलं बाई हे गाणं माया आवडीच्या हिरोचं.
हा, मग आज तसंच करा, आपापल्या आवडीच्या हिरोची गाणी म्हणा मस्त. हा, मस्त.
मला कोणता हिरो मिरो नाही आवडत बाई, मला नाही आवडत कोणता हिरो गिरो. माया नवराचा एक हिरो, मग शेतकरी. आणि काय कोणता हिरो आवडणार आहे मला त्याच्यापेक्षा? हिरो आहे का कोणता शेतकऱ्यापेक्षा? मग रोजचं आपलं वावरात जाणं, हे करणं, ते करणं, पीक पाणी काढणं, हेच आपला पिक्चर, रिअल आपला जीवनाचा बिचारा. मग हेच आपला हिरो म्हणजे आपला नवराच. मग शेतकरी. काय कोणता हिरो आवडते न फिरो आवडते, मले नाही आवडत बाई कोणता हिरो. आज मस्त गोष्ट केली बा चंदानं, खरंच आहे तुझे चंदा. बरं जाऊ दे, कोणतंही गाणं येत असन तर म्हण. गाणं गिणं तर येत नाही बाई मले, पण आता म्हणतो कसंही बी. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामध्ये माझं मावना ग अंग, जीन्सच्या कपड्यामध्ये दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाशी माणसाने सोडले का रंग, म्हाताराच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
माय काकू, किती मस्त गाणं म्हणलं जी तुम्ही. हा चंदा काकू, मस्त गाणं म्हणलं बाई, मला तर लयच आवडलं जी.
नाही, खरंच चांगलं म्हटलं, पण अर्थही मस्त आहे त्याचावाला, लय मस्त गाणं म्हणलं.
आता म्हणा बापा पटमट, तुम्हीच म्हणा कौसुबाई, तुम्ही म्हणा पहिले आता, बरोबर लाईनशीर लागा. माड्याच्या मळ्यामधी पाट्याचं पाणी जात, मोगडा जाई जुई, मोगडा फिरवीत. माय बाई, कौसुबाई, आधी गाणं म्हणलं तर म्हणलं आणि इकडले शब्द आणि तिकडं आणि तिकडले शब्द इकडं. जाऊ द्या बापा, म्हणलं तसंही म्हणा जी. हा शकुनीबाई, तुम्ही म्हणा.
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है. मला अमिताभ बच्चन आवडते बाई लय.
म्हणा म्हणा वा पटपट, भात शिजला आता, जेवण करायचं नाही का? जाऊ द्या हो माय, आता नंतर उद्या गिद्या म्हण जाऊ माय वावरात उरलेले गाणे. आ नाही तर मनाची असन तर कोणाले म्हणा बाप्पा, माय काही हे नाही. जीव ना हो, भूक लागली ना आता. आ लय वेळ आलं ना हो सकाळपासूनचा आपण. आ जीव ना.
काकू काकू, मला एक म्हणायचं आहे. हा, मला एक गाणं म्हणू द्या.
मला इथं मनाचं होतं हो. म्हणा बाप्पा, म्हणता तर म्हणा.
मेरे हाथों में नौ नौ चूड़िया है, सोड़ा से रो सजन मत बुरिया है. मेरे हाथों में नौ नौ चूड़िया है, सोड़ा तेरो सजन मजबूरिया है. मिलन की वो मेरी ना तेरी भी डूरिया है, मेरे हाथों में नौ नौ चूड़िया है. म्हणू गंगा, तुला मनाचं आहे ना मन.
काय म्हणत बाप्पा, आता राहू द्या. मले माया गाणं तसंही कोणाला काही एवढं विशेष नाही आहे. म्हणा बाप्पा, आता मी नाही म्हणत, चला जेवण घेऊन करून घेऊ, राहू दे, झालं आता. ताट व निर्मलाबाई, ताट कालच्या पत्रावळ्या उडल्या होत्या ते आणल्या बा मी ना. आ पत्रावळ्या डोंगे घेऊन आली मी कालच्या.
अव तर तेच कामी पडते ना, काय ले ताट भरवाचे व. आ आणि मी नाही सांगितलं बायाले ताट गिट आपापले काही घेऊन नका येऊ बा. आणि पत्रावळ्या हाय म्हटलं कालच्या उरलेल्या, त्याच घेऊ म्हटलं. राहू द्या, बरं झालं तुम्ही टाकलं तर. मी म्हणलं तसंही, पण मी आठवण विसरली होती बाई. बरं झालं हो चंदा, घ्या मग पटपट वाढा, घेऊन ये पत्रावळ्या.
हो बाई, जेवण आहे व तू छाया ये बरं, थोडंसं करू लाग बरं. आहे हे इथून डोंगे गिंगे वाडवूड करू ये.
आपण का नाही हलबला टोलू ना, हलबला हलबला तोलू ना मत्त. आ देवल्या मोत्याच्या वावलातला हलबला पाय ना, किती छान हलबला आहे इथं. तोलू ना आपण खाऊ ना पिंकी. पागल है का रे तू थोडासा? आ? हो रे? पिंट्या पागल है? याला कुठं लागला हरभरा?
लागला तरी का हरभरा? अजून लहान आहे ना तो. मग मोठा झाल्यावर तोडा लागते. आ, माय मोठे बाबा रागवून ना असेच हरभरा तोडून तर. मला एक गाटा दिसला बाई इथं. आ पिंके, मला एक गाटा दिसला, एक गाटा दिसला का मला? आहा, मस्त एक गाटा याले लय मोठे गाटे दिसून राहिले. ते भराचेच आहे ना अजून. रुद्रा, भराचेच आहे ना ते, त्याच्यात काही राहत नाही, दाना गिना काहीच नाही राहत त्याच्यात. भराचेच आहे. चल, आपण झाडाखाली खेळू. चल. भराचेच आहे अजून? त्याच्यात दाना नाही आहे? नाही, मोठे बाबा म्हणे त्याच्यात दाना नसते म्हणे, ते भराचेच आहे म्हणते.
अबे पोट्टे हो, इकडे ये ना बे, इकडे ये ना. पोट्टेच्या बहीण तर काय करावं या पोराचं, किती वेळा मांग मांग फिरून राहिलो बे. अबे इचू काट्याचं इकडे ये ना बे, हिरा इचू काटा काय राहते बे तिकडं? हा, हिरवं हिरवं सारं आहे ना, इकडे या बे, इकडे या झाडाखाली, इकडे या. या बे, बसा इथं, या झाडाखाली. झाला असेल तुमच्या मायेचा स्वयंपाक. च्या बहीण माय बिन इकडे आणून दिलं पोट्टेले. हा, आणि हे पोट्टे सारे तुडव तडव करून राहिले, गव्हाच्या तिकडे गेले, गहू तुडवला येईन. हा, पाय सारे ओले ओले सारे हे करून टाकलेले काही ना. हा, गव्हात जाऊ जाऊ सारं हे करून राहिले. इकडे या बे, इकडे या. आता तुम्ही सीधे काय झाडाखाली बसले तर बरं, नाही तर तुम्हाला लेका हो. इकडे, इकडे या लवकर.
पिंकी, तुही मोठे बाबा लय रागून राहिले आपल्याला, आता मारते काय का? किती जोरात ओरडून राहिले, मगानी बी ओरडले, आपण तिकडे गेलो होतो तर. चला, आपल्या आई जवळ जातो बा मी, आई जवळ मला मारून तुही मोठे बाबा.
चालतं काय आईजवळ? मोठे बाबा तसे बी नाही का लयच आहे. हा, मोठे बाबा मला आवडतच नाही, नुसते बावर बावरच करत राहते मोठे बाबा. हो, ते बरोबर आहे. मोठे बाबा, मोठी आई नाही आहे माईवाली अशी. हा, मोठी आई नाही करत अशी. मोठे बाबा नुसते बावर बावर करते. चल, चल, माय आईजवळ जातो मी. चल, चल, आपण आईजवळ जाऊ. मी येतो ना. मला एकट्याला मारत नाही का मग? मी बी येतो ना. चल मग पटकन चल. चल लवकर चल. मोठे बाबा आपल्या मागं धावायच्या पहिले चाललो जाऊ आपण.
अबे कुठं पळून राहिले बे? ओय, ओय, लेका, कुठं पळून राहिले? थांबा, थांबा, थांबा. माय बहीण तू हे, हा, काटा गिटा उचल ना बे, चपला घातल्या का नाही घातल्या तर काटा गिटार उचल ना. छा बहीण माय बी, याच्या मायाला फिकर आहे का नाही आहे? माया घरची तर अशी आहे. हा, आपल्याच वावरात करा लागत होता. नवीन वर्षाचं काय करत होतं? घरी नव्हते करत काही. लेकरा पाखरायला घेऊन वावरानं हिंडून राहिल्या बाया या. कुठं चालले बे हे? अबे थांबा बे, आलो बे मी. याले रस्ता माहित आहे का नाही आहे? तिकडं मायकडे चालले असं नाही. थांबा बे, आलो, आलो, थांबा बे. अबे तिकडं नाही होय बे, ते तिथून जा, ते तिथून, तिथून तसे चाला, तिथून चाला. तिकडं दुसऱ्याच्या वावरात चालले का बे? इकडे या.
पिंकी पाय, पिंकी पाय, ते मोठे बाबा आले आता आपल्याला मारते, मारते. चल, चल लवकर, चल तिकडे जाऊ आपण. माय आई आहे ना तिकडे जाऊ, चल, चल लवकर.
अबे धावू नका बे, लेक हो, धावू नका ना बे. पळन ना बे, एखादी जण पळन ना, खाली गोटे गिटे आहे तिथं. लेक हो, हा, एकमेकाच्या अंगावर पडून जायन का काय? हिच्या बहीणचं माया मांग लावून दिलं हे लेकरायचं. थांब बरं, आता हिची निर्मलीचीच काढ तुम्ही.
लय संदर झालं हो निर्मलाबाई. हा, गावात लय संदर झाला हो. हा, बरं झालं त्या घरचं खासर होतं तर सर्व सामान त्याच्यातच आलं बाई. आणि आपणही आलो. हा, बरं झालं बापा.
न बाई पटपट, माझ्या घरचा माणूस तुले तर माहित आहे ना कसं आहे तर, चाल ना. आ.
बबिताच्या माणसाचा तर नेहमी घणानाच राहते, कुठं गेलं आलं का.
आहेच तसे ते जवाई. लय अंधार वाटू राहिला जी बबिता काकू, हाय का नाही? लय अंधार वाटू राहिला बाई. आता मध्ये रुद्राचे पप्पा काय म्हणते न काय नाही काय माहित का बापा. हा, इकडून गेल्यावर स्वयंपाक करा लागन का तर काय माहित, खाते नाही खात. काय सांगाव. उरलेलं आहे तर त्याच्यातून सर्वच जणी थोडं थोडं घेऊन जा. आ, बाकीच्या बाया तर गेल्या तिकडून आपापल्या घरी. थोडं थोडं घेऊन जा, या बंडीतून घेऊन जा घरी या ना. आ, थोडं थोडं घेऊन जा, उरलेलं आहे तर ते काय वाया घालवतं का? आणि काय म्हणते त्याले, काऊन नाही खाणार त्या नवरा? हो वा, छाया, त्या नवरा घनश्याम खात नाही का? त्याला तर आवडते. आ, बासुंदी आणि पुरी आणि माझ्या घरी तर खाल्लं होतं बापा त्यानं. माझी आवडते गिवडते तर माहित पडन आता.
हो बाई, पटपट चाल बरं.
हा बा, पट्ट पट्ट या, सोबत सोबत या हा.
जे आपल्याला इथं उतरून दिलं रोडवर सूरजच्या बाबानं आणि गोट्यात घेऊन गेले बंडीत. हा, थोडस घरपर्यंत दिलं असतं तर गावात काय झालं असतं अंदर.
आता काय भाऊजी तुले उलटी बंडी इकडं आणन का हो? तिकडून ते सरई सरई तिकडून बंडी जाते गोट्यात, इकडून अंदर आणा ना, अंदरून तिकडं न्या. त्याला उलट नाही पडत का? गडी बी थकला ना होतो त्या घरचा.
हो, ते तर आहेच म्हणा. कौसुबाई, तुम्ही इथूनच घेऊन जा जी, माझ्या घरचं भांडे घेऊन जा गंजात, आणि पुरी आहे आणि सर्वच आहे तर घेऊन जा तुम्ही. आणि तू घेऊन जाय बबिता, छाया घेऊन जा. तुझी सासू तर गेली हो मार जशी तर तर, पाय किती दूरपर्यंत पोहोचली.
तू बी तर तर चल चल बा, तर तर शरीर हलव ना थोडस बाई, हलव ना शरीर, चाल ना पट्ट पट्ट.
<laughs> बबिता मस्त बोलते हो. <laughs> हो, बबिता काकू ना मस्त बोलते. <laughs> निर्मला काकूले म्हणते शरीर हलव. कशी बदमाश आहे व तू, वा, बहिणीला अशी म्हणता काय वा, वा, वा. तरी तर पट पट चालतो, तुमच्यापेक्षा डबल कामही करतो बबिते. आ, आणि मला अशी म्हणून राहिली.
झाला बाई आता पट्ट पट्ट. कौसू काकू, आता माझ्या घरचा माणूस काय म्हणते न काय नाही का बापा, मध्ये एवढा वेळ झाला तर. हा? लेकरं बरं झाले बंडीत बसून आहे. हा, आणि तिकडून डायरेक्ट मग घेऊन ये इकडं. हा, लेकरं बरं झाले बापा, बंडीतून उतरतच नाही म्हणे बापा. ते उतरन मग डाव डाव झाला ना त्या इथं मस्त काय रे उतरणार आहे. चाल बाई पटपट चाल हो बाई, मला स्वयंपाक गी नाही करा लागन. दोघा तिघा पुरता केला असन माझ्या सुनेनं, पण आता थोडंफार घेऊन जातो. आणि केला का नाही केला काय माहीत. आणि काय म्हणते, मला काही म्हणन गिनन नाही म्हणा. चाल.